Audio Jungle.
कळंत्रेवाडीत ऊसाचा ट्रेलर भर रस्त्यावर झाला पलटी. कळंत्रेवाडी तालुका कराड गावच्या हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्गावर चरेगावाहून उंब्रजच्या दिशेने जाणाऱ्या ऊस वाहतुकीच्या ट्रॅक्टरचा पाठीमागील ट्रेलर अचानकपणे पलटी झाला. सह्याद्री साखर कारखान्याची ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंचेचाळीस एफ बावीस त्र्याहत्तर रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहाच्या सुमाराला अचानकपणे पलटी झाला. ट्रेलरच्या लोखंडी डाबरचं वेल्डिंग तुटल्यामुळं ट्रेलर पलटी झाल्याचं चालकानं सांगितलं. यामुळं रस्त्यावर ऊसाच्या कांड्यांचा अक्षरशः खच पडला होता. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. परिसरात झालेल्या अचानक मोठ्या आवाजामुळे नागरिकात घबराट निर्माण झाली होती. जेसीबीच्या साहाय्यानं रस्त्यावरून ट्रेलर तसंच उसाच्या कांडांच्या ढीग हटवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. उसाच्या कारखान्याचे धुरांडे सर्वत्र सुरू झाले, पण ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर यांचे कर्णकर्कश आवाजातील संगीत गाणे यांची कारखान्याच्या वतीनं तपासणी करून संबंधित नियमाधीन असणाऱ्या वाहनांना आणि ड्रायव्हर यांना देखील वेग नियंत्रणाच्या सूचना कारखानदार, ऊस वाहतूकदार यांनी देऊन या कारणामुळे घडणाऱ्या दुर्दैवी घटनांना पायबंद कसा घालता येईल याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. अशा प्रकारच्या चर्चा जनतेमधून ऐकायला येत आहेत. Artha Rajya News मराठीसाठी उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.